तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. कासेगाव येथे श्री दत्तात्रय जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. कासेगाव येथील घायाळ वस्ती येथे श्री दत्तात्रय जयंती जन्मोत्सव मोठ्या थाटात पार पडला. सत्तावीस वर्षांपासून चालत असलेली यंदाही रूढी परंपरा कायम ठेवत हा श्री दत्तात्रय जयंती जन्मोत्सव संपन्न झाला. तसेच कासेगाव पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतला असल्याचे युवा नेते समाधान घायाळ यांनी सांगितले. तसेच या श्री दत्तात्रय मंदिरासाठी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार समाधानदादा आवताडे यांनी देखील वेळोवेळी या समाजकार्यास योगदान दिले असून त्यांच्या माध्यमातून या श्री दत्तात्रय मंदिरासाठी मोठे सभामंडप बांधण्यासाठी निधी दिला असल्याचे युवा नेते समाधान घायाळ यांनी सांगितले. यावेळी युवा नेते समाधान घायाळ, भास्कर घायाळ, बंडू घायाळ, बापू घायाळ, संजय घायाळ तसेच कासेगाव येथील घायाळ वस्तीवरील व पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त या श्री दत्तात्रय जन्मोत्सवात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याबद्दल म्हणजे गेली सत्तावीस वर्ष झालं आम्ही हा दत्तजयंतीचा कार्यक्रम साजरा करत आहे.
बरं.
पहिल्या वर्षी पन्नास ते शंभर लोक होती.
बरं.
आज तुम्ही पाहिलं जवळजवळ दीड दोन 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 हजार आसपास लोक होती. कसं होते, प्रत्येक वर्षी भक्तगण ही वाढतच चाललेली आहेत.
बरं.
त्यामुळं आजचा कार्यक्रम म्हणजे एकदम आनंददायी कार्यक्रम राहिलेला आहे.
कशा पद्धतीने तुम्ही साजरा करता, म्हणजे काय उप काय उपक्रम राबवता या निमित्तानं?
ह्या निमित्तानं उपक्रम म्हणजे आपणाला एक धार्मिक इथल्या लोकांना म्हणजे इथली स्थानिक जी लोक आहेत ती त्यांना याचा म्हणजे दत्त जयंतीचा लाभ मिळावा, प्रसादाचा लाभ मिळावा. आम्ही प्रसाद आणि अनेक प्रकार म्हणजे भजन, सात दिवसाचा सप्ताह असतो, अशा प्रकारचं या ठिकाणी कार्यक्रम.
बरं.
ह्या कार्यक्रमाला म्हणजे कसं, ही दत्त जयंतीचा जरी कार्यक्रम असला तर सर्व धर्म सर्व धर्मातली लोक ह्या कार्यक्रमाला येतात आणि ह्या प्रसादाचा लाभ घेतात. म्हणजे इथं काय जातीभेद काहीच इथं मानलं जात नाही, सर्व धर्मसमभाव ही भावना आमच्यासमोर आहे. आणि आता आमच्या इच्छा की ही सभामंडप दादांनी दिला आमदार साहेबांनी आमदार फंडातून, पण आता तुम्ही बघताय इथं आचार्यसुद्धा उघड्यावर स्वयंपाक करते, त्यामुळं आमची इथं तारांबळ होते.
बरं.
त्यामुळं आम्हाला वॉल कंपाऊंड आणि सभामंडप अजून वाढीव आमदार साहेबांच्या निधीतून फंडातून आम्ही मागणी करणार आहे व ती देतील ही आमची खात्री आहे. आता जवळजवळ सत्तावीस वर्षे झालं चालू झालेली आहे. सत्तावीस वर्षे तर ह्यात खंड पडलेला नाही, त्यामुळे इथून पुढं आपोआपच ही कायमस्वरूपी चालणारी म्हणजे ही कसं आहे, ही धार्मिक आहे.
बरोबर.
धार्मिक असल्यामुळे ही बंद पडायची भानगड येत नाही ना. प्रत्येकजण ही रूढी परंपराप्रमाणे चालतच राहणार आहे.